मार्च एप्रिल महिना म्हटलं की निसर्ग हा आपल्याला विविध फळाफुलांनी बहरलेला दिसतो. आदिवासी भागात जर आपण गेलो तर या आदिवासी भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा रानमेवा आपल्याला पाहायला दिसतो. आंबट गोड आंबेळी, स्वादिष्ट पिठूर अशी तोरणं आणि काळीभोर आंबट गोड करवंद पाहायला मिळतात. यापैकी आज निसर्गामध्ये दुर्मिळ होत चाललेली जी काही तोरणं आहेत, या तोरण फळाविषयी संपूर्ण माहिती आज आपण पाहणार आहोत.
मित्रांनो, जुन्नर तालुक्यात जे काय पिंपळगाव जोगा धरण आहे, या पिंपळगाव जोगा धरणाचा जो काही पश्चिमेचा भाग आहे, बंधारा आहे, या बंधाऱ्यावर सध्या मी आहे. माझ्यासोबत कुणाल आणि अविनाश हे दोन माझे विद्यार्थी आहेत. आम्ही अगदी आज भल्या पहाटे उठून या ठिकाणी या बंधाऱ्यावर जे काही या परिसरामध्ये असणारी जी काही रानफळं आहे, रानमेवा आहे, हा रानमेवा गोळा करण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पुढे दाखवणारच आहोत. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला जे काही तोरणं असतील, आंबिळे असतील, हा रानमेवा आपल्याला पाहायला मिळतो आणि हा वर्षातनं एकदाच आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होत असतो आणि अतिशय स्वादिष्ट आणि पौष्टिक अशा पद्धतीची ही फळं असतात. ही तोरणाची फळं, ही तोरणं कशी काढली जातात म्हणजे ॲक्च्युली ही फळं जरी आपल्याला खायला अतिशय चांगली असली तरी ती तोडत असताना खूप सारे कष्ट असतात. तोरणीची जी छोटी छोटी झुडपं असतात त्या झुडपांना प्रचंड काटे असतात बारीक बारीक, आणि ते काट्या म्हणजे त्या काट्यांना वाचवत आपण ती जी काही तोरणाची फळं आहे ती तोरणाची फळं काढत असतो. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माझे हे दोन विद्यार्थी आहेत यांच्या मदतीनं आम्ही या बंधाऱ्यावर जे काही तोरणं आहेत ही तोरणं प्रत्यक्ष कशी काढायची असतात आणि ती कशी असतात हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता पाहणार आहोत.
तोरणाची फळं तोडताना खूप सारी काळजी घ्यावी लागते. या झाडाला खूप काटे असतात. हे काटे अगदी हुकासारखे वाकडे आणि तीक्ष्ण असतात. त्यामुळे फळे तोडत असताना आपल्याला जे काही काटे असतात हे खूप सारे काटे टोचत असतात. हे काटे आपल्या कपड्यांनाही टोचत असल्यामुळं आपले कपडे अनेक वेळा या काट्यांनी फाटलेले आपल्याला दिसून येतात. यामुळे ही जी काही तोरणाची फळं आहेत ही तोरणाची फळं काढताना खूप काळजी घेऊन बारकाईनं ही फळं काढावी लागतात. तोरणाचं जे काही झाड आहे हे झाड हे छोटंसं झुडूप असतं. अगदी खोडापासून तर शेंड्यापर्यंत या झाडाला प्रचंड प्रमाणात टोकदार व हुकासारखे काटे असतात. या झाडाच्या प्रत्येक फांदीवर आपल्याला काटे आढळून येतात. हे जे काही तोरणाचं झाड आहे या तोरणाच्या झाडाला साधारणतः जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपल्याला बहर आलेला दिसतो, फुलं आलेली दिसतात. या फुलांचे फळं होण्यास साधारणतः या झाडाला 3 ते 4 महिने लागतात. एप्रिल महिन्यामध्ये ही जी काही फुलं असतात या फुलांची फळं होतात आणि ही फळं परिपक्व होतात. म्हणजेच एप्रिल महिन्यामध्ये ह्या तोरणाच्या झाडांची जी फळं असतात ती पिकलेली असतात आणि ही जी काही तोरणाची फळं आहेत ही पिकली की ती पांढरी शुभ्र आणि खायला अतिशय गोड व सुमधुर लागत असतात. ही फळं गोड असल्यामुळं या झाडावर आजूबाजूचे जे काही पक्षी असतात हे पक्षी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत असतात आणि ही फळं खात असतात. त्याच्यामुळे सकाळी सकाळी जर आपण ही तोरणं काढायला गेलो तर आपल्याला मोठ्या प्रमाणात ही जी काही तोरणाची फळं आहेत ही तोरणाची फळं आपल्याला मिळत असतात.
मित्रांनो, तोरणं खायची म्हणजे ती काय एवढी सहजा सोपी नाहीये. तोरणाचं झाड जे असतं ती उंच अशा, ते झुडूप आहे छोटंसं आणि त्याच्या उंच अशा फांद्या गेलेल्या असतात आणि या उंच या फांद्यांना ही तोरणं आपल्याला पाहायला भेटतात. आपण पाहू शकताय आम्ही एक जुगाड केलंय, हा आकडा केला, या आकड्याला हे करून आम्ही ही जी काही तोरणं आहे ती तोरणं आता काढायचा प्रयत्न करतोय. आणि ही तोरणं तोडत असताना खरं म्हणजे या तोरणाच्या झाडाला प्रचंड असे काटे असतात आणि ते काटे आपल्याला खूप टोचतात, त्याच्यामुळं फार जपून. आणि हे काटे जे असतात, जो काही माशाचा गळा असतो की नाही वाकडा, अशा पद्धतीचे काटे असतात, त्याच्यामध्ये खूप टोचत असतात. तोरणं तोडत असताना सुद्धा त्यांची म्हणजे खूप जपून तोडावे लागतात. आपण पाहू शकता हा जी या तोरणाची फांदी आहे ती तोरणाची फांदी आता मी आकड्याने वाकून घेतलेली आहे आणि आता ही तोरण मी आता प्रत्यक्षपणे या ठिकाणी तोडणार आहे. ही दोनच तोडावी लागतात, आपण पाहू शकताय. आम्ही आकड्यानं ही तोरणाची फांदी वाकवलेली आहे आणि आता ही जी काही तोरणं आहे ती प्रत्यक्षपणे आता आपण काटा टोचला रे. ही तोरणं विशेष आहे, ते एक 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 करून तोडावं लागतं. एकदम आपल्या सगळी अशी घडानं तोडता येत नाही, एक एक तोडावं लागतं, त्याच्यामुळे त्याला तोडायला सुद्धा आपल्याला खूप वेळ जातो.